अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे रात्री झोपण्यापूर्वी 3 शब्द बोलायचे आहेत आणि आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे. तुम्हाला हा उपाय 21 दिवस करायचा आहे. बघा, आपण जीवन जगत असताना आपल्याला खूप चांगले आणि वाईट अनुभव येत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला अनेक अडचणीसुद्धा येत असतात. त्या अडचणी आपल्या घरातील, कुटुंबातील किंवा आरोग्यासंबंधी कोणत्याही प्रकारच्या अडचणी असू शकतात. तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी जर वेळच नसेल तर तुम्ही कधीही दिवसातून समर्थांचे हे 3 शब्द मुखात ठेवायचे आहेत. सतत त्याचे नामस्मरण करायचे आहे. बघा, तुम्ही हे 21 दिवस करून पहा, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. या 3 शब्दांचे सतत नामस्मरण केल्याने त्याचा नक्कीच फायदा होईल. याचा अनुभव अनेक लोकांना सुद्धा आलेला आहे. तुम्हीही स्वामींचे भक्त असाल तर स्वामींचे हे 3 शब्द सतत मुखात ठेवा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्यांच्या जीवनात आहेत स्वामी समर्थ त्यांच्या जीवनात कसलाच नाही अनर्थ. फक्त तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून ही सेवा करायची आहे. स्वामींचे हे 3 शब्द आहेत श्री स्वामी समर्थ, म्हणजेच स्वामींचे नाम. हे नाम तुम्ही सतत तुमच्या मुखात ठेवा. तुम्हाला कोणतीही अडचण आली तर नक्कीच स्वामी तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण स्वामींच्या या 3 शब्दामध्ये खूप मोठी ताकद आहे. स्वामींच्या नामस्मरणात एवढी ताकद आहे की जर आपण एखाद्या संकटात असेल किंवा एखादे संकट आपल्यावर येणार असेल तर प्रत्यक्ष स्वामी या संकटातून मार्ग दाखवतात. म्हणून पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींच्या या 3 शब्दाचे नामस्मरण करा. तुम्हाला 21 दिवसात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. या स्वामींच्या नामस्मरणाने तुमचे आयुष्य नक्कीच बदलेल. एकदा अनुभव घेऊन पहा. तुम्हाला हा उपाय 21 दिवस करायचा आहे. बघा, तुम्ही विचार सुद्धा केला नसेल एवढा प्रचंड अनुभव यातून तुम्हाला नक्की मिळेल. स्वामी हे सर्वगामी आहेत. बघा, तुम्ही जर एक हाक मारली तर स्वामी नक्कीच तुमच्या मदतीला धावून येतील. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा.
स्वामींची मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.